सोलापूरचा प्रामाणिकपणा रिक्षाचालक नंदू बेनसिंग चव्हाण याने एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी पोलिसांना परत करून सर्वांचं मन जिंकलंय. ही अंगठी एका महिला प्रवाशाने त्याच्या रिक्षात विसरली होती. त्याच्या प्रामाणिकपणाचं सोलापूर पोलिसांनी कौतुक केलंय.
सोलापूरच्या नंदू बेनसिंग चव्हाण या रिक्षाचालकाने प्रामाणिकपणाचा आदर्श ठेवला आहे. एका महिला प्रवाशाने सैफुल चौक ते माणिक चौक या प्रवासात एक लाख रुपये किमतीची सोन्याची अंगठी रिक्षात विसरली. नंदूने त्या महिलेचा शोध घेतला, पण ती सापडली नाही, म्हणून त्याने अंगठी पोलिसांकडे सुपूर्द केली. सोलापूरचे पोलीस उपायुक्त हसन गौहर यांनी नंदूचा शाल आणि एक हजार रुपये रोख बक्षीस देऊन सत्कार केला. पोलिसांनी अंगठीच्या मालकाला खरेदीची पावती घेऊन वस्तू परत घेण्याचे आवाहन केले आहे. नंदूच्या या प्रामाणिकपणाचे शहरभर कौतुक होत आहे.
अ, पाच तारखेला संध्याकाळी साधारणतः सहा ते साडेसहाचे दरम्यान अ, काही लोक एक ऑटोवर अ, बसले अ, सैफुल चौक अ, सैफुल चौकला आणि ते माणिक चौकला जाऊन ते उतरले होते. अ, त्याच्यात त्यांच्या काही सामान सुटला होता. त्याच्यापैकी एक अंगठी पण होती जे खूप किमती होती. अगोदर मी जे ऑटोवाले होते नंदू चौहान, त्याच्या त्यांनी प्रामाणिकपणे ते लिहून दिलं, त्याच्या मी कौतुक केलं आहे आणि डिपार्टमेंटच्या वतीने त्यांचा धन्यवाद पण केला आहे की त्यांनी दिलेलं आहे. आणि दुसरा ते आपल्याकडे ते सामान आलेलं आहे, ज्यांच्या पण आहे ते येऊन पोलिसांकडून, ते ट्रॅफिक पोलीस आहे त्यांच्याकडे आहे किंवा आयुक्त आलेला, ते येऊन ते आपलं सामान घेऊन जावं आणि आपण त्यांना परत.